पहिलं प्रेम. आयुष्यात न विसरणारी गोष्ट म्हणजे पहिलं पहिलं प्रेम असतं. हिवाळ्यातल्या गवतावर चमकणारं मोत्यासारखं दव असतं. आपल्या पहिल्या प्रेमाला कशाचीच उपमा देता येत नाही. जरी आपण दुसरे प्रेम केले तरी त्याला पहिल्या प्रेमाची सर कधी येत नाही. दोघांचंही पहिलं प्रेम आहे असं एखादंच उदाहरण बघायला मिळतं, नाहीतर हल्ली दोघातलं एक दुसरीकडून भरकटून आलेलं असतं. काही झाले तरी पहिल्या प्रेमाची मजाच असते एक वेगळी. आयुष्यभर पुरेल एवढी असते ती शिदोरी, असते ती शिदोरी. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.